ते सुरू झालं.
कोणाचं दर्शन झालं?
अंबाबाई.
अंबाबाईचं. कसं आहे?
कोण आलं?
कोण आलं? नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल आई पण भारी दामन. सो आजचा हा व्हिडिओ मी सुरू करतेय कोल्हापूरवरून. सो आम्ही आलो आहोत कोल्हापूरला. गोव्याला जाता जाता आम्ही कोल्हापूरला दर्शनासाठी थांबलो आहोत. आणि मी सुरुवातीपासून आज काही शूट केलं नाही, इथे आल्यावरच शूट करते. तर आता घेऊ आम्ही दर्शन. सकाळीच निघालो होतो आम्ही सहा साडेसहापर्यंत आणि आता बारा वाजत आले. तर अजून दुपार असल्यामुळे एवढी गर्दी नाहीये, त्यामुळे बघू होईल लवकर दर्शन, तुम्हाला दाखवतेच काय. आणि रुही पूर्ण वेळ गाडीत झोपलेलीच होती, आता ती उठली आहे तर तिला आता खाली गेले. कोल्हापूरला मंदिराच्या आवारातच मस्त कोल्हापुरी चपला वगैरे तिथल्या सगळ्या व्हरायटीज बघायला मिळतात. सो मंदिराच्या एरियात आम्ही गेलो आणि बाहेर आम्हाला कळालं की जास्त गर्दी नाही आहे. नाही नाही राहू दे. हो, आरती चालू आहे म्हणून जरा गर्दी झाली आहे, म्हणजे थांबली आहे लाईन एकाच जागेवर. पण तसं ते म्हटलं की लवकर होईल, बघूया. तुळजापूर सारखं नको व्हायला फक्त. लाईनीत आम्ही मस्त आत जशी आरती चालू होती, सगळं पूजा वगैरे आम्हाला लाईव्ह बघायला मिळत होतं. सो आम्ही ते आत बघत बसलो होतो बाहेरून. आम्हाला वाटलं होतं ज्याप्रमाणे की लवकर होईल त्याप्रमाणे काही झालं नाही आणि खूप जास्त गर्दी होती. सो आम्ही अर्ध्या लाईनमधनंच आम्हाला बाहेर निघावं लागलं, कारण की रुही झाली होती क्रँकी. आम्ही अर्ध्यातनंच मुखदर्शनासाठी गेलो कारण की भयानक गर्दी होती आणि रुही पण क्रँकी झालेली. सो आम्ही मुखदर्शन घेतलं आणि आलो. मुखदर्शन पण चांगलं बऱ्यापैकी जवळून होतं, त्याच्यामुळे असं काही वाटलं नाही आणि पटकन झालं, त्यामुळे मग पटकन घेतला. तर ऊन आहे आणि गरमी पण खूप आहे, त्यामुळे रुहीला बाहेर खेळायचंय. चैत्र महिना असल्यामुळे गर्दी भरपूर आहे आणि मला मला वाटलं तर दुपारी नसेल, पण दुपारी पण भरपूर गर्दी आहे. सो I think रोजच आता इथे खूप गर्दी असणार आहे, म्हणून बरं झालं आम्ही पटकन मुखदर्शन घेतलं, कारण लाईनमध्ये अजून एक दोन तास तरी गेले असते. So quick.
ते सुरू झालं.
कोणाचं दर्शन झालं?
अंबाबाई.
अंबाबाईचं. तू काय म्हणली अंबाबाईला?
कुले.
लवकर ये.
हं.
कुठून?
आपली गाडी आली.
हा, आणि त्या दुसऱ्या गाडीवर काय म्हंटली तू आता?
समय.
स्वामी आजोबा. ते समोरच्या गाडीवर स्वामी आजोबांचा तिला फोटो दिसला लगेच. <laughs> एवढ्या लांब एवढ्या लांबून तुला ते दिसलं गाडीवर ना? सो आता आम्ही आलो आहोत फेमस कोल्हापूरच्या पद्मा गेस्ट हाऊसला, जिथे नॉनव्हेजसाठी फेमस आहे म्हणून इथे आलोय. हो, ही आली आहे व्हेज थाळी, ज्याच्यामध्ये पुरणपोळी आहे, आंब्याचा रस आहे, अं, कटाची आमटी आहे. मस्त आहे, छान आहे. आणि नॉनव्हेज अजून यायची आहे. म्हणून तू काय खाणार? म्हणू हे घे, पुरणपोळी खाणार ना? पुरणपोळी खाणार बाळा? हा बघ म्हणू, चिकन स्पेशल थाळी पप्पाची, तांबडा पांढरा. हम्म, खाऊन सांगा कशी आहे. हम्म, दे ना म्हणे.
काय घेऊ?
याच्यात सूप दिलं नाही त्यांनी पण.
कांदा. थांब, मला लिंबू टाकू दे आधी.
कशी आहे बघू दे म्हणू. ते अंडा आहे का?
हा.
कसं आहे? <laughs> पप्पा तुझ्यासारखे करतायत.
कसं आहे मऊ?
<laughs>
खूपच छान.
हम्म. अ, खूप जुनं गेस्ट हाऊस आहे, म्हणजे हॉटेल आहे हे कोल्हापूरमधलं फेमस. आणि टेस्ट पण खूप छान आहे, म्हणजे नॉनव्हेजची तर छान आहे, व्हेज पण छान होतं. प्लस नॉनव्हेज जेवढं दिसत होतं तिखट तेवढं काही ते तिखट नाही आहे, फक्त कलर तसा आहे, पण टेस्ट खूप छान आहे. म्हणजे सगळेच पदार्थ, इव्हन त्यांची चटणीसुद्धा खूप छान होती. सो तुम्ही आला तर नक्की ट्राय करा पद्मा. अ, म्हणजे कोल्हापूरमध्ये जे आहेत त्यांना तर माहितीच असेल हे फेमस आहे खूप. सो म्हणून आम्ही ट्राय केलं आणि छान आहे खरंच, मस्त होतं. आणि मेन म्हणजे रुहिणी तर मस्त बॉईल एग वगैरे खाल्ले, अ, त्यामुळे तिचं पण जेवण झालंय. तर आता आम्ही निघू पुढे अ, आमच्या रिसॉर्टला जायला. आज आमचा तिथं स्टे असेल आणि तिथून पुढे उद्या आम्ही जाऊ गोव्याला. तर अ, आज थोडंसं रिलॅक्स ठेवलं आहे आम्ही आजचा दिवस, लगेच नाही जाणार, अ, कारण आज एका दिवशी खूप हेक्टिक झालं असतं आणि रात्री गोव्याला जायला थोडंसं अ, घाट वगैरे आहे, म्हणून मग म्हटलं नको, आपण थोडं आज रिलॅक्स करूया आणि उद्या जाऊया. म्हणून मग आज आम्ही आता निघालो रिसॉर्टला. आमचं जे रिसॉर्ट होतं ते मुद्दाम आम्ही थोडंसं आतमध्ये म्हणजे पन्हाळा किल्ल्याजवळ घेतलेलं. अगदी पन्हाळा किल्ल्याच्या शेजारी ते रिसॉर्ट होतं. सो हे आहे रिसॉर्ट जिथे आम्ही थांबलोय.
खूपच सुंदर लोकेशन होतं ते.
एक्झॅक्ट पन्हाळ्याच्या शेजारीच आहे, तिकडे पन्हाळा आहे. हां,
अगदी म्हणजे अ, हॉटेलच्या गॅलरीतूनच किल्ला थोडा थोडा दिसत होता.
छान व्ह्यू येतो रूम मधनं.
अगदी समोर त्या जो रोड दिसतो तिथेच तो किल्ला होता.
तिकडे रंकाळा दिसतोय.
त्यामुळे मस्त की मी आणि रुही लगेच जायचं तिथे ठरवलं आणि आम्ही संध्याकाळी तिथे गेलो.
हो हो हो, म्हणजे मावळ्यांसोबत उभं राहा, तुझा फोटो काढू मावळ्यांसोबत उभं राहा, तिथे काढू आपण. हा मग शिवाजी महाराज ते नाही, ते ती फोटोमध्ये.
अशी एंट्रन्स आहे ते मला जायचं खाली खेळ आहे. चला.
चला खाली
हम्म.
पन्हाळा किल्ल्याच्या आवारातच खूप काही लहान मुलांना खेळण्यासाठी आहे.
बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा आहे.
सो बाहेरच असा बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा आहे आणि तिथून आत एंट्रन्स केलं की किल्ला आहे.
तर आता आपण कुठे आलो? पन्हाळा फोर्ट.
पण गेल्या गेल्या बाहेर असं लहान मुलांच्या खेळायच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत.
सगळे इथे राईड्स आहेत.
किल्ला एक एका ठिकाणी नाही आहे, तो वेगवेगळ्या ठिकाणी आहे, त्यामुळे हे फक्त एक पार्ट आहे किल्ल्याचा.
ही रुहीला बसवायचं. चल. हा, याच्यावर नसती ट्रे बस ट्रेन नाही, बस वर बसलो.
मध्ये
बस किती मागे पण आहे आपण.
अच्छा ठीक आहे. साबलीन ते नाही आहे.
ती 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 ट्रेन आहे, ही बस आहे.
तिथे नाही.
रुही आणि मी मस्त त्या डबल डेकर बसमध्ये बसलेलो वर आणि मस्त हवा सुटलेली, मस्त व्ह्यू होता आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. आम्हाला दोघींना पण खूप मज्जा आली त्या पूर्ण राईडमध्ये.
गाडीवर.
इथे
हो हो, ट्रेन ट्रेन.
इकडे जाते ते.
बघ केवढा मोठा उंट आहे. अरे बघते बघ तुला मग.
उंदराला हात लावायचं.
उंट मग म्हणेन नको बाबा, लात मारला तर. हा नको. हा बाय. गाडी चालवते. चला. होय, कुठे फिरते? <laughs> आता कुठं बसली? ट्रेन मध्ये. बघ आता ट्रेन टर्न घेते. हा बघा. बघ ये. म्हणून ही ट्रेन नाही, गाडीच आहे. वाव. यो यो करो यो. कुठे गेली? कुठे गेली?
माई इथेच. कुठे नाही कुठे नाही
बरं इथेच आहे. हा ये तू ये. हा ये. इकडून आली.
इकडून आली मग मग इकडून आली.
ए ये आता दुसऱ्या याच्यावर जा. इकडे इथे ये आता, इथे ये. या घसरगुंडीला ये ना मनो. इकडे ये, इकडे इकडे तिकडे गेली.
सो तिकडे मस्त एन्जॉय केल्यानंतर आम्ही आलो हॉटेलवर. हे होतं आमचं हॉटेल एक्झॅक्ट समोर आणि मग तिथे आम्ही केलं मस्त डिनर.
तुला जेवण झालं का?
हा झालं आपलं जेवण.
हा.
<laughs> काय खाल्लं तू
बाटा खिचडी
अजून?
सो
सूप आणि मेन मेन बॉटल मेन तर फूड राहिलं चिकन.
एक हजार अडतीस.
हा आणि सूप.
चला.
हो जायचं, थांब आधी, थांब थांब थांब, चला नाही थांब.
चला. ही मध्ये चला.
तू मोठी झाली आहे? किती मोठी झाली आहे?
ओला ओलीची.
केवढी मोठी झाली?
ओली मोठी.
किती वर्षाची झाली?
तुलाच.
दोन वर्षाची झाली. एवढी मोठी झाली तू, म्हणून स्वतः चालू शकते का?
हो.
चल इकडे इकडे इकडे. काय करते तू?
हे तर केक असते.
आणि सगळं का मांडलंय तू?
हं?
सगळं का काढलंय असं? काय बनवतीये? हम्म?
हे माऊसाठी.
अच्छा, काय त्याच्यात?
टॉय.
हा काय?
टॉय. टॉ टॉ.
स्ट्रॉ?
हां.
टॉ. आणि स्ट्रॉनी काय करायचं?
ते
काय प्यायचं? काय बनवलंयस पण तू?
पापा बनवलाय.
हा
पाणी बनवलंय.
पाणी बनवलंय?
हा, चहा बनवलाय.
चहा पण बनवलायस? दे ना मला चहा मग.
दे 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 दे, थांब बनव. हे दे दे तुला. सूप दे.
बर,
कधी सूप दे. हे घे.
डायरेक्ट चहा पावडरच दिली टाकून?
हं.
ओ अच्छा,
टॉय.
चहा पिऊ का मी आता?
आणि कली पडली माझी. अली डो.
काय म्हणली?
अरे पडली माझी कडली.
तू काय बनवलंय?
तो.
स्ट्रॉ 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 नाही येते. <laughs> आणि हे चहा का माझा?
खाली. हं?
हा माझा चहा असा फक्त शुगर टाकून.
हं.
बरं पिते मी.
सू टाकून देते मी.
हां
रूममध्ये रुहीची अशीच मस्त
सू टाकून देते.
काय टाकून?
मस्ती चालू होती.
सू.
त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जाणार
सुई.
होई अगं नको नको तसं करू
होतो पन्हाळा व्हिजिट करायला. सो नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका, त्यामध्ये आम्ही बघणार आहोत पूर्ण पन्हाळा.
नको, मला चहा नको आहे.
सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा.
ये
बाय.
ये.